हाय फ्रेंड्स, मी मयुरी. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण बनवणार आहोत खलबत्त्यामध्ये हिरव्या वाटाण्याचा ठेचा, तो पण एकदम गावाकडच्या पद्धतीने. चला आता रेसिपीला सुरुवात करूया. इथे तवा गरम करून घेतला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला 8 ते 9 हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत आणि ह्या सुरुवातीला आपल्याला तेल न टाकता परतवून घ्यायच्या आहेत आणि ह्या आपल्याला लो टू मीडियम हीटवरती भाजून घ्यायच्या आहेत. छान आतून पण भाजल्या गेल्या पाहिजेत. आणि थोडंसं आता आपण याच्यामध्ये तेल पण टाकून घेऊया. तेल टाकल्यामुळे छान भाजल्या जातात मिरच्या आणि लसूण भाजून घेतला, त्यामुळे ठेचा जो आहे हा चवीला खूप छान लागतो. आणि एक मिनटं मस्त आता आपण हे परतून घेतलं आणि याच्यामध्ये आपल्याला आता एक वाटीभर वाटाणे टाकायचे आहेत हिरवे. आणि वाटाणे टाकून आता आपल्याला हे मस्तपैकी परतून घ्यायचं आहे 1 ते 1.5 मिनटासाठी, छान कलर चेंज होईपर्यंत. मस्त वाटाण्याचा जो कच्चेपणा आहे तो निघून गेला पाहिजे पूर्ण. या पद्धतीने हे आपल्याला 1 ते 1.5 मिनिट छानपैकी भाजून घ्यायचा आहे. आणि हा ठेचा आज आपण खलबत्त्यामध्ये बनवणार आहोत, त्यामुळे याची चव तर खूप छान लागणार आहे. आणि हे भाजून झालं आहे आता आपलं. आणि आता खलबत्ता धुवून घेतला आहे छान आणि त्याच्यामध्ये हे सर्व सारण जे आहे आपल्याला वाटाणे, हिरव्या मिरच्या वगैरे सर्व टाकून घ्यायचं आहे याच्यामध्ये. आणि याच्यामध्येच आता आपल्याला थोडंसं मीठ पण टाकून घ्यायचं आहे चवीपुरतं. आणि हे आता आपल्याला छानपैकी मस्त खलबत्त्यामध्ये ठेचून घ्यायचं आहे. आणि 2 ते 3 मिनटामध्ये हे छान ठेचून होतं. जास्त बारीक पण ठेचायचं नाही किंवा जास्त जाड पण नाही ठेचायचं. मध्ये मध्ये थोडंसं असं मिक्स करत राहायचं, कारण जे सारण आहे ते थोडंसं खालीवरती करून घ्यायचं, म्हणजे एकसारखं बारीक होतं. 1.5 ते 2 मिनटामध्ये मस्त हे आता बारीक होईल. आणि अशा पद्धतीने ठेचा बनवला तर खूप छान लागतो चवीला. आणि तुम्ही बघू शकताय ठेचा असा इथे आपला तयार झालेला आहे. कलरही खूप छान आलेला आहे, तुम्ही बघू शकता इथे जवळून पण. आणि एकसारखा आपण इथे बारीक केलेला आहे, जास्त जाड पण नाही ठेवायचा किंवा जास्त बारीक पण नाही ठेवायचा. आणि हा ठेचा आता आपल्याला तळून घ्यायचा आहे. आणि तवा गरम करून घेतला आहे, त्याच्यामध्ये गरजेनुसार मी तेल टाकून घेतलं. तेल गरम झाले, तयार केलेलं वाटण आता हे आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. आणि मस्तपैकी हा ठेचा आपण इथे परतून घेऊया. आणि लो टू मीडियम हीटवरती ठेचा परतून घ्यायचा, म्हणजे लसूण आणि वाटाण्याचा जो कच्चेपणा असतो तो पूर्णपणे निघून गेला पाहिजे. जास्त मोठ्या गॅसवरती नाही परतून घ्यायचं, लो टू मीडियम हीटवरती हे मस्तपैकी आपल्याला आता परतून घ्यायचं आहे. आणि एकदम झटपट असा हा ठेचा आहे वाटाण्याचा. आणि कधी कधी काही वेगळं खायची इच्छा होते, त्या अशा वेळेला तुम्ही हा ठेचा बनवू शकता. आणि हा ठेचा बनवल्यावर तुम्हाला भाजीची पण गरज भासणार नाही, एवढा छान हा ठेचा लागतो, कारण हा आपण खलबत्त्यामध्ये बनवला त्यामुळे याची चव एकदम अप्रतिम अशी येते.
आणि वरून थोडीशी आता कोथिंबीर टाकून घेतली आणि परत एकदा आपण हे मिक्स करून घेऊया. आणि आपला ठेचा इथे तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त असा दिसत आहे, खायलाही तेवढाच टेस्टी लागतो. आणि तुम्ही पण ही ठेच्याची रेसिपी नक्की करून बघा. आणि आजची आपली तुम्हाला रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट्स नक्की करा. आपल्या चॅनलला आठवणीने सबस्क्राईब करा आणि अशीच आपली व्हिडिओ बघत राहा. आणि चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत bye bye.
Bye bye.